श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, गुरुपौर्णिमा अगदी थोड्या दिवसावर आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त मी स्वामींच्या, आपल्या दत्तगुरूंच्या, आपल्या आराध्यांच्या, आपल्या गुरूंच्या बऱ्याच सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता गुरुपौर्णिमेनिमित्त मी शेवटची तीन दिवसाची तुम्हाला एकदम शीघ्र फळ देणारी आणि खूप आपल्याला मनाला प्रसन्न करणारी ही स्वामीची तीन दिवस दिवसाची मी सेवा सांगणार आहे. कारण आपल्याला एवढ्या दिवसामध्ये, कारण आपण एकवीस तारखेपासून वीस तारखेपासून बऱ्याच महिलांनी एकवीस दिवसाचं स्वामी चरित्र सारामृत हे एकवीस अध्यायाचं पारायण जे आहे ते एक आसनी पारायण सेवेकरांनी सुरुवात केलेली आहे. एकवीस दिवसाचा आरंभ केलेला आहे एक आसनी पारायणाचा. असे बरेच लोक आहेत की गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायणाचं एक वेळेस का होईना एक पारायण कंप्लीट करतात. बरेच लोक असे आहेत की गुरुपौर्णिमेनिमित्त जेवढे होतील तेवढं गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र सारामृत, सातशे श्लोकी जे हे पारायण आहे हे करतात. तर आपल्याला कोणतीच सेवा जर नसेल जमली एवढ्या दिवसामध्ये तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण अगदी दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ फक्त तीन दिवस स्वामींना नक्कीच देऊ शकतो. यांनी आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचा रोग असेल तर तो नष्ट होण्यासाठी आपल्याला वारंवार आपल्या घरामध्ये सतत कुणी ना कोणी तरी आजारी पडत असेल, घरामध्ये नकारात्मक आलेली असेल, जे काही आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम होत असतील ते दूर होण्यासाठी आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं तीन दिवसाचं आपल्याला ही सेवा करायची आहे. ह्या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि श्री स्वामी समर्थ सर्वांनी कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराजांची सेवा बरेच आज कितीतरी आपण मोजू शकू शकत नाहीत, अंदाज पण लावू शकत नाहीत, एवढे सेवेकरी आहेत आणि सेवा मन लावून न विसरता नित्य सेवा करतात. कारण स्वामी समर्थ महाराजांचं नित्य सेवा आहे आणि स्वामी चरित्र सारामृत जो आहे तर आपला जो हा वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ जो आहे तर सर्वस्व या नित्यसेवामध्येच म्हणजे आढळून येतं आणि या नित्यसेवामध्ये सर्वस्व आहे. म्हणून नित्यसेवा आपण का करावी, का म्हणतात नित्यसेवा का करावी, तर नित्यसेवा आपल्या दैनंदिन जीवनामधलं वर्तमान भविष्य म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ का भविष्यकाळ, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे तिन्ही काळ त्याच्यामध्येच आहे, म्हणून ही सेवा नक्की करावी. जर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काहीच नाही जमलं तर आपण नामस्मरण नक्की करावं. तर स्वामी चरित्र सारामृत हे एकवीस अध्यायाचं पारायण आहे, तर आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त फक्त तीन दिवसाचं करायचं आहे. याचा आरंभ पण सांगणार आहे. त्या पहिले जे कोणी स्वामी समर्थ सारामृत हे सातशे श्लोकी पारायण जे आहे ते हे श पारायण करायच्यामध्ये का पारायण करण्याच्या पहिले स्वामीची आणि कोणत्याही आराध्याची आपण सेवा करतो ती सेवा करायच्या पहिले नित्यसेवामध्ये आपल्याला स्वामी स्तवन वाचावं लागतं आणि त्याच्यानंतर ही सेवा करावी लागते. तर हे स्वामी स्तवन वाचून एक माळ जप करूनच आपल्याला ही सेवा का करावी लागते याचं का कारण आहे? कारण ही जे स्वामी स्तवन आहे तर ही प्रार्थना केल्यानंतरच आपल्याला त्याचं फळ मिळतं. आपल्याला मठामध्ये केंद्रामध्ये याबद्दल खरंच माहिती मिळाली असेल तुम्हाला पण पण स्वामी स्तवन जे आहे तर हे जे आहे तर ही एक प्रकारची ही प्रार्थना आहे आणि ही प्रार्थना स्वामी समर्थ महाराजांना खूप प्रिय आहे. जेव्हा या प्रार्थनामध्ये कारण आपल्याला चौदावा अध्याय जो आहे स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी चरित्र सारामृतमधला चौदावा अध्यायामध्ये स्वामी चरित्र कसं पठण करायचं, याचं पारायण कसं करायचं, सुरुवात कशी करायची, हे पूर्ण चौदावा अध्याय या पारायणाबद्दलच आहे. पूर्ण काही एकवीस ओव्या आहेत त्याच्यामध्ये एकवीस श्लोक आहेत आणि एकवीस श्लोकामध्ये फक्त स्वामी चरित्र सारामृत एकवीस म्हणजे सातशे श्लोकी जे पारायण आहे तर त्याचा आरंभ कसा करावा हेच लिहिलेलं आहे. पण आरंभ करण्याच्या पहिले आपल्याला स्वामी स्तवन का वाचावं, तर स्वामी याच्यात प्रत्यक्ष स्वामीनं वदवलेलं आहे. कारण यांना असं सांगितलेलं आहे की ही जी प्रार्थना आहे तर ही प्रार्थना स्वामीला खूप प्रिय आहे आणि स्वामीला प्रिय असलेली प्रार्थना त्या एका एका वाक्यामध्ये एका एका श्लोकामध्ये स्वामीला आपण विनवतो, आपण प्रत्येक वाक्यामध्ये प्रार्थना करतो. आपल्या जे काही आपल्या म्हणजे कोणत्याही प्रकारच्या आपल्या समस्या असतील त्या दूर होण्यासाठी ती पहिली प्रार्थना करा आणि मग सेवा करा, तर मग त्या सेवेचं फळ मिळतं आपल्याला. कारण आपण प्रार्थना आपलं काय दुःख आहे हे बघा, हे तर अंतर्यामी आहेत, हे ब्रह्मांड नायक आहेत, यांना सर्व काही कळतं. पण जेव्हा आपण स्वतः आपण शरण जातो, स्वतः शरण जाऊन आपण त्यांना शरणी जाऊन आपली समस्या सांगतो तेव्हा त्या समस्याचं निवारण होईल. आपली समस्या त्यांना माहिती आहे पण आपण शरण गेलोच नाही ना, आपण त्यांच्याशी क त्या शरण न जाता आपण अपेक्षा अपेक्षा करतो की आपली ही समस्या दूर व्हावी, आपण तर सेवा केली पण त्याचं फळ का नाही मिळालं, पण त्याचा काहीही अर्थ नाही. कारण आपण सेवा केली पण सेवा करायच्या पहिले प्रार्थनाच नाही केली तर त्याचा काही कोणतीही सेवा करा, त्याच्यामध्ये लिहिलेलं सुद्धा आहे. स्वामी स्तवांच्या वरी वर पहिली एक लाईन आहे, जेव्हा तुम्ही कोणत्याही सेवा करत असाल त्या सेवा करायच्या पहिले आपल्याला एक वेळ स्वामीची जे प्रिय असलेली प्रार्थना अवश्य करावी, तरच आपल्याला फळ मिळत असतं. छोटी सेवा करा पण सेवा पै करायच्या पहिले स्वामी स्तवन नित्यसेवामध्ये मी प्रत्येक वेळेला तुम्हाला पुस्तकसुद्धा दाखवलेलं आहे, तो ग्रंथ दाखवलेला आहे. नित्यसेवा म्हणजे मंत्र स्तोत्र आणि त्याच्यामध्ये मंत्र स्तोत्र लिहून दिलेले आहेत आणि सर्वस्व आहे नित्यसेवामध्ये. तर कोणत्याही प्रकारचं काही आडापिडा दुःख हे असेल तर त्याच्यावर मंत्र आहे.
तर ती प्रार्थना करायची आहे. आणि गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. तर तीन दिवसाची स्वामी समर्थ महाराजांची स्वामी चरित्र सारामृत हे आठ तारखेला आपल्याला सात दिवस सात पारायण आठ तारखेला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम संकल्प, तुम्ही कशासाठी ही सेवा करणार आहात तो संकल्प बोलायचा आहे. एक आसन घ्यायचं आहे. आपल्या देवघराच्या समोर स्वामींची मूर्ती फोटो असेल तर त्या फोटोच्या समोर आसन टाकून संकल्प करायचा आहे. संकल्प करून आपल्याला पहिल्या दिवशी आठ तारखेला मंगळवारी आपल्याला सात अध्यायाचं पठण करायचं आहे. बुधवारी सात अध्यायाचं पठण करायचं आहे आणि गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सात अध्यायांचं पठण करायचं आहे. असे एकवीस अध्याय तीन दिवसामध्ये कंप्लीट करायचे आणि हे एकवीस अध्याय तुम्हाला पहिल्या दिवशी पंधरा ते वीस मिनटं लागतील, दुसऱ्या दिवशी तुम्हाला पंचवीस ते पंचवीस ते तीस मिनिटाच्या आत होईल आणि तिसऱ्या दिवशीसुद्धा पंचवीस ते तीस मिनटं लागतील. याच्यावर वेळ लागणार नाही, तीस मिनटं लागणारच नाहीत, पण तेवढे पकडा. तर मंगळवार आठ तारीख, बुधवार नऊ तारीख आणि गुरुवार गुरुपौर्णिमेचा दहा तारीख या तीन दिवसी पारणा पारायण तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत सातशे श्लोकी हे एक पारायण पूर्ण करून स्वामींच्या चरणी ही सेवा स्वामी समर्थ महाराजाला तुम्ही रुजू करू शकता. पण कोणतीही सेवा करायच्या पहिले स्वामी स्तवन हे वाचणं का आवश्यक आहे? तर जेव्हा तुम्ही स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र वाचता तेव्हा त्याच्यामध्ये चौदावा अध्याय मन लावून वाचा आणि पूर्ण एकाग्रता मनामध्ये आणा, तेव्हा तुम्हाला कळेल. कारण कोणतीही सेवा करत असाल आपण तर त्या सेवेच्या पहिले जेव्हा आपण स्वामीला प्रार्थना करतो आणि ती प्रार्थना स्वामीला खूप प्रिय आहे, म्हणून स्वामींच्या कोणत्याही सेवेमध्ये पहिले स्वामी स्तवन ही प्रार्थना करा आणि एक माळ स्वामींचा जप करा. कारण हे दोन्ही प्रार्थना करताना आणि प्रार्थना करून झाल्यानंतर स्वामींचा जप करून झाल्यानंतर आपल्या मनामधले जे वाईट विचार आहेत, म्हणजे आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे चांगले किंवा वाईट विचार येत असतील ते ते विचार पूर्ण नष्ट होतात. आपल्या आपली एकाग्रता आपली एकाग्रता कुठलीही सेवा करताना खूप महत्त्वाची असते. म्हणजे आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार नाही येऊ, चांगले विचारसुद्धा नाही येऊ. कारण स्वामींची कुठलीही सेवा करत असाल तर एकाग्रता, शांतचित, कोणत्याही प्रकारचं कोणत्याही आपल्या मनामध्ये कोणत्याही गोष्टी न आल्या पाहिजेत. त्याच्यामुळे हे स्वामींची प्रार्थना करणं, स्वामींचा आशीर्वाद घेणं आणि त्याच्यानंतर एक माळ स्वामी समर्थ महाराजांची जप करणं आणि त्याच्यानंतर मग सेवेला सुरुवात करणं, तर आपल्याला स्वामी सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचं फळ मिळतं. जर आपण सेवा केली आणि प्रार्थनाच केली नाही आणि प्रार्थना न करता जर सेवा केली तर त्या सेवेचं काहीही फळ मिळत नाही. म्हणून आज पण बरेच सेवेकरी असे आहेत की कितीतरी वर्षापासून स्वामींची सेवा करतात, पण त्यांना हवी तशी त्यांना म्हणजे त्यांचा त्या सेवेचं फळ मिळालेलं नाही आहे. म्हणून ही सेवा करा कोणती सेवा करायच्या पहिले स्वामी समर्थ महाराजांचं जे प्रार्थना स्वामी सेवेमध्ये जे लिहिले लिहिलेलं आहे नित्यसेवामध्ये, तर एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे, एक माळ जप करायची आहे आणि मग तुम्हाला सेवेला आरंभ करायचा आहे. तर आठ जुलैपासून आठ ते दहा जुलैपर्यंत तुम्हाला हे एक पारायण तुम्हाला सांगितलेलं आहे. ही सेवा नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.